हो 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 हो. हॅलो हॅलो, मला मिळत नाही सूरज. तुम्ही पण या, तुम्ही पण या. वा वा. हो. बघा, हे येडेश्वरीचे पुजारी आहेत, आमचे परम मित्र आहेत. पहिलं आमच्या आयुष्यातलं गाणं, सगळ्यात पहिलं येडामाय निघाली पाण्याला, हे गाणं ह्यांच्या कंपनीचं आणि मी गायक संगीतकार, आणि त्यावेळीपासूनची आमची मैत्री आहे. आणि आज पुजारी खूप मोठं नाव आहे येडेश्वरी देवस्थानमध्ये आणि आपल्या सगळ्या कार्यांना ते जातीने हजर असतात. आणि म्हणून त्यांच्यासाठी की जगाची तू जगन्माता सार तुला कळत, छत्तीस विघ्नाचं पाणी तुझ्या होंबात जळत, तुझ्या होंबात जळत. नदी नाल्याला, नदी नाल्याला, नदी नदी नाल्याला पूर येतो, ते समुद्राला मिळत. आणि गुरुज्ञानाचं गुज हे ते खरं गुरुपुत्रालाच कळत.
खर गुरुपुत्रालाच कळत, खर
आहा
गुरुपुत्राला कळत.
आहा. आणि गुरुज्ञानाचं गुज ते घर गुरुपुत्राला कळत. तो तो माझा गुरुपुत्र आहे दादा लोंढे यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपये बक्षीस. कशासाठी? की बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, ओ उभी आहे नदीच्या काठाला. ए लखाबाई गोपुरात आलाय भेटीला, लखाबाई गोपुरात आलाय भेटीला. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे.
काटाला. कीबोर्ड थोडा कमी कर. हे लखाबाई, हे माझे येडा मा. आमच्या ताईंकडून बक्षीस, बऱ्याच जणांनी बक्षीस दिलं. आमच्या आशाबाईकडनं बक्षीस आलं. आशाबाईकडनं, आशाबाईचं बक्षीस घ्या, नाही तर आशाची निराशा व्हायला. आशाबाई पवार माझी बहीण, तिने सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं. आमचे येरमाळ्याचे पुजारी, आमचे परममित्र आदरणीय राहुलजी गुरव यांच्याकडून बक्षीस. बक्षीस कशासाठी? अर्जुनकडनं मला बक्षीस दिलंय. अर्जुनला ह्यांनी दिलं, अर्जुननी मला दिलं. वा वा वा, सर्वांनी जोरदार टाळ्या. वैभव मावळे पवळे, वैभव पवळे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस दिलं, सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. नाव तन्मय तेलंगे, तन्मय तेलंगे यांच्याकडून बक्षीस. तन्मय तेलंगे यांच्याकडून परत एकदा बक्षीस. आमचा परमशिष्य साजन लांडगे, लखाबाई कसा की लखाबाई तो पोतराज आलाय भेटी, लखाबाई पोतराज आलाय भेटीला. काय झकास मराठी. अरे बापरे, मला कोणाला नाही पण मला बक्षीस देतात ते कायम. हा, कुणाला देत नाही ते, पण त्यांना कळतंय कुणाला द्यायला पाहिजे. आणि आमच्या कुणालनी पण बक्षीस दिलं, त्याला माहिती आहे कुणाला दिलं पाहिजे. कुणाला नाही देत पण कुणाल मला देतोय. हा, त्या आमच्या नातू कुणाल यांनी सुद्धा मला बक्षीस दिलंय, धन्यवाद. बक्षीस का दिलं? लखबा लखबा लखबाय लखबाय, कुठं बी गेलं तर तिथं झालं पाहिजे. लखबाय ह्यांना जवळ येऊस तर टाइमपास करत तो. आताच लखाबाई ह्यांच्याकडे आली आणि आता देव झाला, नऊ तारखेला देव देव लय मोठा झाला कार्यक्रम, असाच सगळा परिसर होता. आणि माझा परम शिष्य पट शिष्य राजन सरोदे हा सुद्धा आलाय. सर्वांनी जोरदार या पोरासाठी वाजवायचं. अशी ती डोंगराची माझी येडा माझ्यासाठी मुकडा गायला बक्षीस दिले नक्कीच. राजन सरोदे म्हणजे असा निश्चित माझा भक्त आहे. त्यांनी त्याच्या बेड बेडला बेड नीट ऐका, त्याचा झोपायचा जो बेड आहे त्या बेडच्या माग माझा फोटो ठेवलाय. बघा, बेडचा त्याचा माझ्या माग झोपायच्या त्याच्या बेडच्या माग माझा फोटो लावलाय आणि समोर आरसा लावलाय त्यांनी. म्हणजे डोळे उघडले तर मीच दिसलो पाहिजे असा तो माझा निश्चित भक्त आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. वा, जिथं घुसतं या मराठ्याचा पोरा तो फेम आहे, त्याचं गाणं फेमस आहे. त्यांनी बक्षीस नाही दिलं पण तो आला. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या आत्याबाई यांनी शंभर का होईना, अरे बापरे, मग अशी आमच्या मेहुणीबद्दल बोललो नाही का, कुणालाच बक्षीस देत नाही म्हणून त्यांनी मला बक्षीस दिले, त्यांना झोंबलं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, लखाबाई ए लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला. तरपून वेणा घालून या साज, हातात चंग पायी वाकी बाज. वा वा, क्या बात आहे. राजन सरोदे हा ह्याच्यासाठी मी गुरु नसून ह्याचा देव आहे मी. कारण का आयुष्यातल्या सगळ्यात पहिली भेट जी होती त्या पहिल्या भेटी त्या पोराचं कौतुक का सांगायचंय मला, त्याचं एक वेगळं विशेष कारण आहे. आज सुद्धा तो माझ्या सोबत कधी बसत नाही, मी जिथं बसत तिथं बसत नाही, खाली बसतो. खूप मोठा गायक आहे, खूप मोठी लेवलचा गायक आहे.
मी कुठं जरी कार्यक्रमाला गेलो तर तो लहानपणी काय करायचा, माझ्याकडे ज्यावेळेस आला पहिल्यांदा, हे किस्से मला कार्यक्रमातच सांगावे लागतात, कारण का की हे कुणाला वाटतं की खोटं बोलल मी, पण म्हणून तो पण पाहिजे सोबत आणि मी पण पाहिजे. सगळ्या शिष्यांचं मी समोरच सांगतो आणि व्हिडिओ पण त्याचं होतं. त्याचं कारण काय की लोकांना असं नाही वाटलं पाहिजे की मी खोटं बोलतो. हा मुलगा कुठे जरी मी गेलो, कार्यक्रमात गेलो, येरमाळ्याला गेलो, तर गर्दीत बसल्यानंतर पहिली माझी चप्पल उचलायचा, चप्पल उचलायचा आणि तो ठेवून टाकायचा. आणि ज्या पण वेळेस मी कार्यक्रमातून परत उठलो की परत मी उठल्या उठल्या माझ्या समोर चप्पल ठेवायचा, म्हणजे तो चप्पल माझी सांभाळायचा. म्हणजे किती गुरुबद्दल आदर आहे. गुरुची चप्पल कुठं नाही गेली पाहिजे, गहाळ नाही झाली पाहिजे, कुठं हरवली नाही पाहिजे आणि गुरुला माझ्या त्रास नाही. एवढा तो नम्र आहे, ह्या पोराचं कौतुक एवढं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या माझ्या राजनसाठी वाजवा. धन्यवाद.
रामभाऊ गाडगे,
आमचे दिलीपराव जगताप,
रामभाऊ गाडगे.
आमचे दादा रामभाऊजी घाडगे, वा वा वा, की ज्यांचे चिरंजीव आताच मागाशी ढोलकी वाजवून गेले, महाराष्ट्रातले ख्यातनाम ढोल ढोलकपटू, की ज्यांचा ढोलक जेवढा पण आज महाराष्ट्रात वाजतो तो त्या काळात जो वाजला तोच ह्या काळात वाजतो.
रामभाऊ गाडगे.
त्याचं कारण म्हणजे आमचे संतोषजी घाडगे, खूप उत्कृष्ट नामवंत कलाकार, ज्यांनी आनंद शिंदे पण वाजवलं, प्रल्हाद शिंदेना पण वाजवलं आणि माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला चंदन कांबळेपर्यंत यांनी सेवा केली. असे संतोषजी घाडगे जमिनीवरचा माणूस.
ओ ज्याचं ज्यांच्या कंपनीचं गाणं आहे बाळासाहेब,
आणि संतोष घाडगेंना खास येरमाळ्याचे पुजारी यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आले. सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात आहे.
ज्यांच्याकडे गाणं आहे त्यांच्या त्यांनीच बक्षीस दिलंय.
अरे बापरे, ज्यांच्या कंपनीला गाणं आहे आमचे अमोलराव देवीचे भक्त आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. बाळासाहेब शिंदे म्हणजे आमचं असं नातं आहे की कुठलीही गोष्ट त्यांच्या घरातली जरी असेल, माझ्या जरी घरातली असेल तरी ते पहिलं आम्ही एकमेकांना विचारतो की ही तारीख घ्यायची का, हे बनवायचं का, हे कार्य करायचं का. असे आमचे परमस्नेही, ज्यांच्याकडे मी खूप वर्ष काम केलं, जे माझे बॉस होते बरेच वर्ष, पण त्यांनी कधीच बॉस सारखं राहिलं नाही, माझ्या मित्रासारखंच राहिलं आणि मित्रासारखंच त्यांनी माझं. आणि आजच्या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांच्या खांद्यावर जेवण वाढण्याची धुरा होती असे आमचे कॅसेटचे मालक, ज्यांच्या कंपनीला कॅसेट आहे ते बाळासाहेब शिंदे क्लासिकवाले, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दाखवा, हात करा, हात करा, तुम्हीच आहेत म्हणून, नाहीतर भलत्याला समजायचे दुसऱ्याच कोणतरी येऊन. आणि ज्यांच्या कॅस ज्यांच्या कंपनीला आहे ना, तर आमचे बाळासाहेबांनी या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. क्लासिकवाले ज्यांच्या कंपनीला हे गाणं आहे.
कशी गाई तुझी लीला ही न्यारी. पहिला अंतर झाला का? क्रॉस.
मी लावतो मी लावतो मी लावतो मी लावतो.
कशी गाई क्रॉस चालू का? दर्पुन वेला घालून या साज, हातात चंग पायी वाकी वाघ,
हातात चंद्रपाई वाकी माझ, हातात चंद्रपाई वाकी.
आभरण लिहितो नाव तुझं घेतो, आभरण लिहितो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला, हो सदा पाण्याच्या घोटाला. हे लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखाबाय पोतराज आलाय भेटीला. हे आमचे अविनाशराव पनवेलवाले यांच्याकडून सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं, मनापासून आभार, धन्यवाद. कशी ग आई तुझी लीला ही न्यारी,
तुझी लीलाई न्यारी, कशी गाई तुझी लीलाई न्यारी.
मतान मागतोय आम्ही दारोदारी,
मतान मागतोय आम्ही दारोदारी, मतान मागतोय आम्ही दारोदारी.
संभाळी बाजू चंदन राजू, संभाळी बाजू चंदन राजू, भक्तीचा प्रसाद वाटीला. प्रसाद कुठं आहे? भक्तीचा प्रसाद वाटीला. ए लखाबाय पोतराज आलाय भेटीला, लखाबाय पोतराज आलाय भेटीला, ए लखाबाय पोतराज आलाय भेटीला. हे
पोतराजालाय भेटीला लखबाय, पोतराजालाय भेटीला
ओ बांगड्याची माळ
लखबाय, पोतराजालाय भेटीला लखबाय, पोतराजालाय
ओ बांगड्याची माळ भवानी डोळ,
बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा.
उभी हाय नदीच्या काठाला, ओ हो, हो, उभी आहे नदीच्या काठाला लखाबाय.
वसला चालाय भेटीला.
तुम्हाला कळलंच नाही. तुम्हाला त्याला गाणं आवडीचं आहे आणि त्याला नुसतं आवडीचं नाही तर त्याला त्याच्या तोंडातून सुद्धा निघतंय कसं की लखाबाय.
वसला चालाय भेटीला.
हे लखा लखाबाय माझे माई आई ग लखाबाय.